नवी मुंबईतील तुर्भे येथील प्रभाग क्रमांक एकोणसत्तर आणि त्र्याहत्तर मध्ये होणारा अपुरा पाणी पुरवठा धूळ रस्त्याची झालेली दुरावस्था या आणि अनेक मूलभूत समस्या अनेक वर्षांपासून सुटलेल्या नाहीत वारंवार निवेदन देऊन सुद्धा या समस्यांवर उपाययोजना करण्यात आलेली नाही त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन पुकारले आहे शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसह महेश कोटीवले हे तुर्भे या ठिकाणी लक्षणीय उपोषणाला बसले असून लौकर प्रभागातील या प्रभा समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे आपल्याला सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक एकोणसत्तर आणि त्र्याहत्तर या प्रभागामध्ये सर्वात मोठी जी अडचण आहे ती पाण्याची समस्या आहे आणि या पाण्याच्या समस्यावरती आम्ही गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेकडे पाठपुरावा करतोय त्या पाठपुरावाला देखील महापालिका दाद देत नाहीये त्याचप्रकारे आपण पाहिलं असाल की इंदिरानगर मुख्य प्रवेशद्वारपासून ते तिसऱ्या मैदानपर्यंत या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती मुख्य रस्त्यांवरती खड्डे पडलेले आहेत तो रस्ता देखील अजून बनवलेला नाहीये आणि तसेच त्या, त्या प्रकारे आंबेडकर नगर गणेश नगर इंदिरानगर गणपतीपाडा चुन्नाभट्टी या परिसरेत जे गटर आहेत ते दुरावस्थेत आहेत मला वाटतं दोन हजार मध्ये जे काम झालेलं आहे त्यानंतर बरेच गटर अद्याप काम केलेले नाही त्यामुळे ते गटर देखील नव्याने व्हावे आणि मुख्य समस्या म्हणजे जे शौचालय आहेत इंदिरानगर असतील गणेश नगर गणपतीपाडा आंबेडकर नगर, नगर भट्टी या परिसरामध्ये जर आपण पाहणी केला बोनसरी गाव असेल या परिसरामध्ये शौचालय जे ठेवण्यात आले कंटेनर शौचालय त्याला मोठमोठे असे खड्डे पडलेले आहेत त्या शौचालयाला म्हणजे एखादा पुरुष गेला की स्त्रियांचा शौचालय देखील हे झालेलं आहे खराब झालेलं आहे त्यामुळे आम्ही आज आमची प्रमुख जे मागणी आहेत ते सहा मागणी आहेत जसे की आपले लाईटीचे काम बंद आहेत प्रभागामधले सगळे लाईटीचे काम चालू करण्यात यावे त्याचप्रकारे आंबेडकर नगर गणेश नगर गणपतीपाडा या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे आणि आपण तुर्बे विभागात जर बघितलात तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आज धूळ उडते या धुळेमुळे लोकांना त्रास होतो आजार होतो अशा मध्ये थंडी देखील आहे अशा या परिस्थितीमध्ये अशी जे काही प्रमुख आमच्या मागणी आहेत या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही आज इथे भूकाडताळाला बसलेलो आज आम्ही भूक हडताळ या ठिकाणी बसलोय आमच्या प्रभागातील नागरिक आहेत पक्षाचे पदाधिकारी आहेत हे, हे। सर्वजण या ठिकाणी बसलोय परंतु जर महापालिकेला या भूक हडताळच्या माध्यमातून जरी जाग येणार नसेल तर मग एका दिवशी आम्हाला महापालिकेच त्या ठिकाणी जाऊन कॅबिनच्या आतमध्ये बसून वेगळ्या प्रकारचं आंदोलन करावं लागणार आहे नवी मुंबई महापालिका आयुक्तांपासून ते खालचे कार्यकारी असतील वॉर्ड ऑफिसर असतील सर्वांना मी पत्र व्यवहार केले किती वर्ष झाले गेले चार ते पाच वर्षापासून आम्ही समस्यावरती पत्र व्यवहार काय आश्वासन एवढंच आहे ज्या वेळेस आम्ही एखादा आंदोलन घेतो किंवा मोर्चा काढतो त्यावेळेस ते पाणी असेल पाणी दहा पंधरा दिवस चांगलं व्यवस्थित भेटतं परत जायची तीच परिस्थिती आहे रस्त्याचं जर काय अवस्था बघितलं आपण तर एकदम भयानक परिस्थिती आहे गटर जाम आहेत गटर खराब आहेत ही परिस्थिती फक्त आश्वासन मिळतं त्यांच्याकडनं की आम्ही करू ते कधीपर्यंत होईल मिळत नाही पण आज आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत ते आम्हाला आज लेखी देत नाहीत की आम्ही किती महिन्यामध्ये किंवा किती वर्षामध्ये काम करणार आहे तोपर्यंत आम्ही हे इथून उठणार नाही अद्याप अजून कुणी आलेलं नाहीये